Hello, hi, good morning. Me Poonam and welcome back to my channel. कशा आहेत सगळी? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. सो विहान झोपलेला आहे, मग म्हटलं चला विहान झोपलाय ना तोपर्यंत त्याच्यासाठी इथे छान मी डाळिंब आहे ना ते सोलून ठेवते, कारण उठला की मग खूप गडबड करतो, मग इकडे तिकडे सगळं सांडवतो. त्याच्यापेक्षा म्हटलं तो झोपलाय ना तेवढ्या वेळामध्ये मी निवांत काढून तरी ठेवेन. आणि असं पण नाही, डाळिंब त्याला खूप आवडतात. म्हणजे बरेच महिने जसं की मी तुम्हाला जे काय आहे ते मी स्पष्ट सांगते, कित्येक महिने झाले, म्हणजे मला वाटते मी गावावरून आले ना तेव्हापासून त्याला डाळिंब दिलेले नाही आहेत. कारण मी इथं बघत होते मग घ्यावं घ्यावं म्हणत होते आणि मग ते राहूनच जात होतं, काय माहीत माझ्या आणण्यामध्ये झालं नव्हतं. आणि म्हणजे कसं झालं होतं, तो गावी असताना भरपूर खाल्लेला, त्यामुळे प्रत्येक गोष्टीला तो कंटाळलेला. आणि मग असं नाही की त्याला आणून पटकनच द्या म्हटलं, थोडं राहू दे, मग थोडंसं नवीन टेस्ट थोडं दिवसांनी दिली की मग ते बरोबर खातात. सो परवा नाही काय हे गेले होते मंडईमध्ये, सो तेव्हा हे घेऊन आलेले, मग त्याला सोलून दिल्यावर ते आवडले. मग आता दोन तीन दिवसापासून तो छान खायला लागलेला आहे. मग तेव्हा मग म्हटलं चला एक टाइम त्याला हे देते मी असं, आता जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत देऊ म्हटलं. आणि सगळे एकदमच कशाला खाऊया म्हटलं, बनाना आणि हे आणि मँगो असे चालू आहेत. सो ॲपल काय आणलेलं नाही आहेत मी, आता हे संपले किंवा ॲपल आणेन, असं माझं अलटून पलटून सगळं चालू आहे. सो बघू आता, विहान झोपलेला होता, सो त्या अगोदर मग मी सगळे कपडे वगैरे सगळं व्यवस्थित लावून घेतले. कारण काय करतो ना विहान, मी नॉर्मल ते ज्याचे बाहेर म्हणजे रोज असे घालायचे पॅन्टी किंवा रोज घालायचे कपडे असतात ना, ते बाहेर एवढं बास्केटसारखं आहे त्याचं कपडे ठेवायचं. म्हणजे गावी असताना मी त्याचे औषध वगैरे असं बाहेरच्या बाहेर ठेवतात, तर मग ते घेतलं होतं. सो तेच मग मी त्याच्यामध्ये त्याचे रोजचे जे घालायचे पॅन्ट्स वगैरे असतात ते ठेवते. सो त्याला ते पटकन तिथं गावतं ना, तो पटकन ओढतो आणि सगळं विस्कटवून टाकतो. मग आता म्हटलं झोपलेलं ना तेवढ्या वेळामध्ये छान आवरून ठेवते. ते आवरलं, परत हा टेबल पण खूप पसारा पडला होता, सो तो टेबल पण आवरून ठेवलेला आहे. मला माहिती आहे हे काही जास्त वेळ नाही टिकत, थोडाच वेळ, कारण विहान परत तिथे जेवून बसतो आणि सगळं विस्कटतो. पण आता काही ऑप्शन नाही आहे, कुठं ठेवायचं काही समजत नाही आहे मला. थोडे दिवस असंच ॲडजस्ट करावं लागणार, कारण ॲडजस्ट केल्याशिवाय पण गोष्टी आपल्या मनासारख्या भेटत नाहीत. त्यामुळे बघू. तसं तर आम्ही परवा गेलो होतो दोन तीन दिवसाच्या अगोदर कपाट बघण्यासाठी, पण बघू म्हटलं काय काय, तर दोन तीन ठिकाणी बघितलेत, काय काय आवडलेत, मग बघू आता कसं काय काय होतंय. सो सध्या मला एक मन असं सांगते की घ्यावं, पण एक मन असं सांगते की परत शिफ्टिंगचा प्रो प्रॉब्लेम होईल नंतर, मग एवढ्यावरती आणायचं परत हे. सो थोडंसं कन्फ्युजन आहे, कारण मग त्या आहे त्या कपाटमध्ये एवढं सगळं साहित्य नाही बसत आहे. सो मला ना खूप आता काय करायचं काही सुचत नाही आहे. थोडे दिवस असंच काढावं लागणार आहे. बघते हे सगळं सोलून ठेवते तोपर्यंत विहान उठेल थोडासा. आणि सकाळपासून ना लाईटच नाही होती आमच्या इकडं, म्हणजे खूप वेळ लाईट गेली होती. सो विहानची खूप चिडचिड होत होती, म्हणजे त्याला एकतर फॅनची खूप म्हणजे खूप सवय झालेली आहे ना. सो त्याला झोप आली होती पण त्याला इतकं गरम होत होतं ना की म्हणजे तो काहीच ऐकत नव्हता, उगाच खूप मोठ्या मोठ्याने रडत होता. मग शेवटी त्याला थोडंसं वरती टेरेसवर वगैरे फिरवून आणलं आणि त्यानंतर मग तो झोपला. मग झोपल्यावर पण मी त्याला थोडंसं नाही काय बुक घेऊन मग त्याला थोडंसं वारं घालत बसली होती. मग तेव्हा कुठं तो शांत झोपला. मग थोड्या वेळानं आता लाईट आले त्यामुळे तो निवांत गाढ झोपलेला आहे. लाईट नसेल तर खूप अवघड होतं इथं, कारण बिलकुल वारं येत नाही त्यामुळे. असो कधी क म्हणजे इथं क्वचितच लाईट जाते. <laughs> काय रे बा, काय हां काय झाली का झोप? हं? झाली का झोप? झाली झोप? <laughs> सो इथं विहान उठलेला आहे. टाइम माझं थोडंसं राहिलं होतं सोलायचं, तेवढ्यात म्हणजे उठलेला आहे. बरोबर टाइम आहे हो ना विहान तुझा? हां, टायमामध्ये उठतोस की नाही तू? एक मिनटं इकडे एक मिनटं तिकडे व्हायचं नाही हो ना? मम्मा काहीतरी एक्स्ट्राचं काम करेल मग तू थोडा वेळ एक्स्ट्रा झोपलास की, हो ना? त्यामुळे आपण टायमामध्येच उठायचं हो ना? <laughs> कशा हसतोस आले? पडलं का? पडलं. काय खायला लागलास तू? काय खातोस? बोले काय खातोस तू? हं? चला उठा, खालती बसून खा आता. हं? खालती बसून खायचं ना?
सो चला तर म्हटलं विहान जोपर्यंत बसून खातोय ना तोपर्यंत दहा पंधरा मिनटं म्हणजे तो शांत एका ठिकाणी बसेल, तोपर्यंत म्हटलं मी थोडंसं लवकरच आज जेवण संध्याकाळची जेवणाची तयारी करत आहे. सो इथं ह्या मिरच्या होत्या ज्या की मी दहा बारा दिवस झाले असं आणल्या होत्या फ्रीजमध्ये, खूप छान राहिल्या होत्या. चला म्हटलं आता ह्यांच्याकडून ओरडा खायच्या अगोदर ना ह्या मिरच्या तळून घेते छान.
ॲक्च्युली ना ह्या मिरच्या मला असं वाटलं होतं की खूप तिखट नसावे, त्यामुळे त्यामुळे मग मी घेऊन आली होती जेवणाबरोबर, भाकरीसोबत ना खूप छान लागतात म्हणून. तर मग माझ्या करण्यामध्येच येत नव्हतं, म्हणजे माझ्या लक्षात होतं की त्या करायच्या आहेत, पण कसं होतं ना कधी कधी लक्षामध्ये असतं पण ते करण्यामध्ये येत नाही, असं होत होतं माझ्यासोबत. सो आज फायनली म्हटलं चला थोडा वेळ काढून ना आज लवकरच हे करून घेऊ. रोज काय होत होतं मग संध्याकाळी थोडंसं विहानला घ्यायला कोणी नसल्यामुळे मग मी नॉर्मली संध्याकाळचं डाळ भात भाजी आमटी ह्याच गोष्टी करत होती. ते सोडून एक्स्ट्राही असं मी काही ह्या वीकमध्ये असं करायला जास्त गेली नव्हती. सो त्यामुळेच म्हटलं आज थोडंसं करून घेते हे. तर सगळ्यात अगोदर ते थोडंसं कट करून त्याच्यामधलं जे बी वगैरे आहे ना सो ते वगैरे मी काढून घेतलेलं आहे. तसं तर मला मिरचीचा खरडा खूप आवडतो, पण तो ना पाट्यावर केला की खूप टेस्टी लागतो. कधी गावी गेले की मग ते करण्यामध्ये येतं. सो शक्यतो इथं मी करत नाही, कारण जशी पाट्यावरची चव असते ना ती तशी उतरत नाही मिक्सरमध्ये किती जरी केलं तरी. त्यामुळे म्हटलं चला खूप काहीतरी तिखट खावंसं वाटत होतं, कारण मी विहानच्यामुळे ना म्हणजे जेवण फारसं असं तिखट बनवत नाही, कारण तो त्याला एवढं मी तिखट देतच नाही त्यामुळे. आणि माझं लक्ष ना सारखं विहानकडे होतं की तो काय करतोय म्हणून, कारण विहानचं असं असतं ना जरी तो तिथं दोन मिनटासाठी शांत बसलेला असेल ना आणि मला समजणार पण नाही तो तिथं टेबलवर चढलेला असेल किंवा आणखी कुठं काय करेल याचं हे नसतं. त्यामुळे आपलं मोस्ट ऑफ लक्ष विहानकडेच असतं माझं तरी. व त्यामुळे मग मला असं बिनधास्त होऊन कोणतंही काम करताच येत नाही. जरी मी किचनमध्ये असेल ना तरी माझं लक्ष पूर्ण विहानकडेच असतं, तो काय करतोय, कुठं जातोय काय, म्हणजे इव्हन तो काही तोंडामध्ये वगैरे घालू शकतो. आणि एक एक मग न्यूज मी कधी कधी बघते ना तर मला आणखी थोडं टेन्शन येतं. सो त्यामुळे मग मी सध्या तरी ना पूर्ण विहानकडेच लक्ष देते, कारण त्याचे उद्योग ना खूपच वाढलेले आहेत. आता पुढे पुढं तुम्हाला दिसेलच की तो काय काय उद्योग करायला लागलेला आहे आत्ता. त्यामुळे मला त्याचं खूप म्हणजे खूप टेन्शन यायला लागलेलं आहे. असं बाहेर सगळ्यांना बघितलं की असं वाटतं की नाही तो खूप शांत आहे, म्हणजे मला काही त्रासच देत नसेल. असं म्हणत नाही की तो मला खूपच त्रास देतो, पण त्याचे इतके उद्योग असतात ना की काही समजत नाही तो कधी काय करेल त्याचं असो. त्यानंतर मग मी इथं ओबडधोबड थोडंसं शेंगदाण्याचं कूट आहे जे घेतलेलं आहे. इवन याच्यामध्ये ना बेसनचं पण पीठ घालतात भाजून, पण मी नको म्हटलं, त्याला सिम्पलमध्येच बनवते. सो त्यानंतर मग इथं ग-, गरम मसाला थोडासा घेतलेला आहे मी, हळद, तिखट, मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेलं आहे. सगळं ना छान एकजीव करून घेतलेला आहे मी. सो जेव्हा ह्या मिरच्या मी कट केला होता ना तेव्हाच मी थोडं थोडं आतमधून ना मीठ असं लावून घेतलं होतं. आणि त्यानंतर इथं एक एक मिरचीमध्ये मस्त दाबून सगळा मसाला मी भरलेला आहे. आणि हे मला माहीत नव्हतं की हे एवढं सगळं मिरचीला हात लावल्यानंतर माझ्या हातांची काय अवस्था होणार आहे ते. आणि मी आपलं चांगलंच त्या मिरच्यांना पूर्ण चोळत असं नाही काही सगळं आतमध्येपर्यंत मसाला भरला. त्यानंतर इथे एक पसरट पॅन घेतलेला आहे मी आणि तेव्हाच मला मग लक्षात आलं की काल पापड तळलेले होते, सो त्याचं तेल थोडंसं राहिलं होतं. मग म्हटलं चला तेच थोडंसं तेल मग मी यूज करते, म्हणून मग मी ते तेल यूज केलं होतं, कारण मला फोडणीमध्ये ते तेल घालू वाटत नाही. त्यामुळे मग मी असं काही असेल किंवा बेसनचं चिला वगैरे जेव्हा आम्हाला काढायचं असेल तेव्हा मग ते तळलेलं तेल मग मी थोडंसं यूज करते. सो इथं तेल ना सगळं पसरून घेतलं. त्यानंतर एक एक करून मिरची मी इथं ठेवून घेतली. आणि हे ना मला माहीत नव्हतं की ह्या मिरच्या इतक्या तिखट असणार आहेत आणि माझ्यानंतर संध्याकाळी हातांची एवढी आग होणार आहे.
ॲक्च्युली हे सगळं करून झालं आणि मग मी भांडी वगैरे घासायला घेतली आणि मग नंतर माझ्या अचानक हातांना खूप म्हणजे खूप आग आग होत होती आणि मी तोच ना हात वगैरे धुवून झाल्यावर मी फेस वगैरे पण धुतला होता आणि तेच सगळं माझ्या फेसला वगैरे लागलं आणि इतकं म्हणजे फेसला पण आणि हातांना पण खूप म्हणजे खूप आग होत होती. मला टेन्शन आलं होतं की आता एवढं हे होते तर विहानचं कसं करायचं. म्हणजे मी साधं माझं बोट जरी तोंडामध्ये घातलं ना तरी मला तिखट लागत होतं, म्हणजे ते इतकं मिरच्या तिखट होत्या. त्यानंतर मग मी काय केलं, थोडेसे कपडे वगैरे पण धुतले आणि गरम पाण्यामध्ये हात वगैरे ठेवून मग मला असं वाटलं नाही का ते थोडेसे कपडे वगैरे धुतल्यावर हातांचा चुरचुरा थोडासा कमी होईल म्हणून, पण ते काय झालंच नाही. संध्याकाळपर्यंत चुरचुरतच होते माझे हात. तर मग इथं मी थोडेसे ना मिरच्यांना आलटून पलटून दोन्ही बाजून छान भाजून घेतलं. मग म्हटलं मला ह्या मिरच्यांना खूपच <laughs> महागात पडल्या. ॲक्च्युली मी त्याला खूप हात लावून करायला नको होतं माझ्या, मला असं वाटलं की म्हणजे चला आता ह्या मी जेव्हा घेतानाच त्या काकीने बोलल्या होत्या की ह्या भरपूर तिखट नसतात म्हणून, त्यामुळेच मग मी आणल्या होत्या. असो मग राहिलेला जो काही मसाला आहे तो पण मी त्यामध्येच घातला आणखी थोडंसं वरतून तेल टाकून मग हे छान असं दोन्ही साईडनं मी भाजून घेतलेला आहे. सो मग त्यानंतर मग इथं अशा काही ह्या मिरच्या भाजल्यानंतर झाल्या होत्या.
दाखव मम्मा मला कुठं आहे, बघू बघू मम्मा कुठं आहे.
Mama.
ही मम्मा का? हो की रे मम्मा ना?
T T T
हां mamma आहे का? हां baby पण आहे ना छोटं मम्माकडे.
T
हां सो विहान ना मला त्याच्यामधली मम्मा दाखवतो, म्हणजे जर कोणत्याही बुकमध्ये असे लेडीज वगैरे दिसेल ना तर तिला डायरेक्ट मम्माच म्हणतो.
Mama.
आ हो मम्मा आहे का?
Mama.
ठीक आहे ठीक आहे. तू बु बुक उलट पकडला आहेस पिलू, बुक सरळ पकड बरं. बुक नाही का तू उलट पकडला आहेस. हां व्यवस्थित घे ना बुक. आणि बुक कधी फाडलास रे बाबू? हे कोणी फाडलं ते बुक? सो विहानला बाहेर फिरायला मिळतं म्हणून विहान खूप खुश असतो. तर त्याचे बघा किती नखरे चाललेले आहेत. विहू कुठं चालला तू? बाय बाय करतो मला. डोकं टिकून पाया पड विहान. कसं जातं योग्य. चला आता जायचं ना.
सो आज थोडंसं लवकर जेवण झालं होतं, मग हे आल्यावर म्हटलं चला थोडंसं विहानला फिरवून पण आणता येतं आणि माझं थोडंसं इकडे काम पण होतं, त्याचबरोबर म्हटलं थोडंसं इथं विहान आणलं ना की मंदिरमध्ये खूप छान खेळतो आणि बरेच दिवस झाले असं मंदिरमध्ये वगैरे घेऊन येणं होतच नाही आहे, कारण एकतर पाऊस वगैरे असायचं त्यामुळे होतच नसायचं. सो मंदिरमधून आल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि झोपलो, काही शूटच केलं नाही. सो नेक्स्ट डे आहे, नाश्त्यासाठी पोहे केले होते. इथं विहानची आंघोळ वगैरे सगळं झाली होती, तर मस्त तो पोहे खात बसला होता. तर त्याला स्वतःच्या हातानेच असे पोहे खायचे होते. कित्येक गोष्टी आहेत ज्याला त्याला स्वतःच्या हातानेच खायला आवडतात. त्यानंतर बघा इथे ते विहानचे उद्योग चालू झाले होते. आता कपाटमध्ये किती जागा आहे आणि त्याला तिथंच जाऊन बसायचं होतं. किती ओरडलं तरी मग तो ऐकत नव्हता. शेवटी त्याचं तोच खरं करतो. कपाट पूर्ण हालत होतं तरी काही त्याचं त्याला माझं काहीच ऐकायचंच नाही होतं. सो म्हणून मला कधी कधी विहानचं ते खूप टेन्शन येतं. आता पूर्ण कपाट घेऊन पडला तर मग किती लागेल, पण बिलकुल हे ऐकायलाच तयार नाही होता.
चल पटकन खालती ये, पटकन खालती ये विहू. अरे पटकन खालती ये विहान, तिथे चढून बसायची जागा आहे का सांग बरं विहू. उतर खाली, उतर की रे, चल उतर, उतर, उतर खाली, उतर, उतर खाली, उतर खाली. इथे लिहायची जागा आहे का ती? पाठीवर लिह ना तुझ्या. विहान उतर खाली बाया. विहू चल उतर.
चला तर मग इथे विहानची ना कंटिन्युअस अशी मस्ती चालूच राहणार आहे, ही काही कधी कमी नाही होणार. आणि आता हा ब्लॉग मी इथंच एंड करते. आपण भेटू अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.